हाय, नमस्कार. काय चाललंय आपल्या मित्रांचं आणि भावा बहिणींचं? तर बघा इकडे चाललाय एन्जॉय यांचा. आणल्या तसल्या काय म्हणते त्याला? काय ग म्हणते त्याला? काय म्हणते त्याला?
लशी.
लशी नाही ती, काय आहे दुसरं?
मँगो.
मँगो कुठला?
मिरिंडा. माझा माझा माझा.
मेरिंडा नाही, ती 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 चकल्या.
बाटली धुवून ठेवा.
गाणे चालू आहे ती मित्रांनो. चला इकडे जाऊ जरा. पिंकीचा चाललाय स्वयंपाक. आजचा बेत जरा खतरनाक आहे जाम. बंग. काय चाललंय बायकोच?
मसाला बारीक करते.
काय केलं बारीक?
मसाला.
कुठला?
खडा मसाला.
खडा मसाला कशाला बारीक करायचा?
पावडर तयार. अहो, खडा मसाला लय डेंजर असतो, मग खडा मसाला बारीकच करावा लागतो असं कालवणा.
चटणी जरा मग मापात टाका त्यात. तो का चिकनची भाजी चालली मस्त मस्त.
तुम्हीच टाका ना तुमच्या हाताने, बघा तुमच्या कसं जमतं ते. म्हणजे चटणीचा अंदाज तुम्ही टाका, तुम्हाला जसं जमतं. नाही भाऊ बहिणी, आपल्याला कसं आपण झणझणीत खात असतो. तर आज आहे मस्त झणझणीत चमचमीत ते.
हा मग नाही झणझणीत.
तर या समदे जण जेवाय भाऊ बहिणींना. अहो बाई, केवढं झालं.
ती टाकते ती समधी म्हणा पान ही.
अव बिर्याणी टाकते ती.
बर.
कालवणात नाही मी टाकलेलं बघितलं.
गरम तर लय होतंय बाबा इथं.
आ?
लय गरम होतंय.
तर आजचा मेनू आमचा हो का भाऊ बहिणींनो. बस झाला की एवढा खडा मसाला. वास मस्त तर चांगली येते बघ ना.
हम्म.
का आधीच टाकला ह्याचा मसाला? असं टाकू बरं ह्याला.
इकडं पाणी गरम झालेलं आहे, उकळलेलं आहे. तिकडं चिकनचं
चिकन चिकन लय ह्याचा हे केलंय, लय वेगळी पद्धत केली जी.
फोन आला बघा कोणाच तरी मध्येच.
फोनला तर दमच नाही तर. तर कसं काय भाऊ बहिणींनो, जवळ दाखवा की जरा. हे पहा बघा भाऊ बहिणींनो, आजचा बेत, आजचा आहे आपला बेत. कोमला
कोण आहे काय माहित.
कोमला फोन येतो आता वाजून.
तर मित्रांनो आलता फोन. फोन काय उचलला नाही, त्याच्यामुळं काय होतंय मग व्हिडिओ लगेच कट होतोय. त्याच्यामुळं आपलं
टाकू काय चटणी?
लगेच कशाला टाकते?
आता परतून घेते का पाणी होत.
नाही नाही, वरण परत चटणी टाकायची असते.
अहो मिरचाट लागल. आधी शिजलेलं आहे मग आधीच भाऊ बहिणींनी शिजवून घेतलं होतं. आता त्याला उकळीत ह्याच्यात म्हणलं असं वापरून चटणी बी म्हणजे पालवण्यात अशी मिसळत्यात.
आयला मिठाचं बिठाचं काढायचं असलं तर काढ ते पाण्यात शिजवून असं कर. तिखट टाकून डायरेक्ट काय करते?
होतो का मग पाणी? 1 2 3 4. बस झालं एवढंच पाणी. हस का?
खाणे पिणारे किती आहे ते त्याच्या हिशोबाने.
मग ठेवू का आणखी पाणी उकळायला?
ठेव की अजून थोडं थोडं आटवून घ्यायचं. मस्त असा गटमोट रसा झाला पाहिजे.
होय ना? टाकतेच मग भावा बहिणीला पाणी.
हम्म.
एकदा ना खायला लागल्या भावा बहिणी कमी नाही पडावं म्हणजे उरावं पण कमी नाही पडलं.
चव लागल्यावर मग परत त्याला कमी पडल्यावर मग कसं काय व्हायचं? सकाळी गेलतो गावात मित्रांनो, लावलं होतं पूनम ताईनं एक चिकन आणायला. 1 किलो आणलं चिकन, मस्त असं ताजी तवान कोंबडी कापून. तिथनं असा कॅमेराच नीट दिसना आहे का नाही?
हा, फोकस पडतो इकडला बाहेरचा.
असं उलट बसू का?
बाहेर असं करायचं मग.
इकडं भांड्याचा पाळान बिळान पडलाय तसंच. गरम तर मैंदूळच होत इथं गॅसमुळं.
शेड मध्ये आहे तरी आपण तरी जाळीच बांधली पण काही नाही.
सकाळचं तर गार लागतंय, उन्हाचं गरम लागतंय. दुसरं पाणी ठेवलंय आता गरम करायला. तर मस्त अशी भाजीचा वास तर सुटलेला आहे बरं का, फोडणी दिलेली.
पूनम ताई आपलं <laughs> बारशा पाळणा लावलाय आणि बाळाला झोपवते त्या रोज. <laughs> पाळणा लावून. <laughs> रडतय पोरग म्हणून.
ते रडतोय सारखा.
तेवढंच आपले जात आहे भाऊ बहिणीनं करमणूक होते त्यांना होय. परत आपण गेल्यानंतर करमणार नाही बरं त्यांना.
मग काय? हम्म. आता उद्या जायचंय आपल्याला. उद्या आपल्याला उद्याचा दिवस तर तिकडं जाणार आहे दवाखान्यात.
ते कुठल्या तिकडे तर.
आणि तिकडल्या तिकडंच आपल्या घरी. त्या गाडीवाल्याला पण फोन करून सांगायचंय अजून.
कुठल्या गाडीवाल्याला ती आलेला आपण येईल का घरी सोडा?
ते त्या दिवशी आलेली गाडी. मग काय, हिथं येईल, हिथनं परत त्याला तिकडं वर कुठला.
इथं येईल. बरं आहे. चांगली गाडी आहे तुझी.
हम्म. कसं आहे मित्रांनो, तिकडं आपलं काम धाम बघा येतंय होय. इथं बी आहे कामधाम, पण आता तुम्हाला सांगतो इथं कसं आहे आता आहे किती जरी केलं तरी आवीकडं तिचं समजा जीव हाया. ते काय खातोय का नाही खातोय हे तिचा प्रश्न आहे. पण कसं आहे, कोणी काय उपाशी राहत नाही, त्याला जरी असलं तरी त्या पोटाच्या आगीला ते खाणारच आहे. पण कसं आहे, किती जरी केलं तरी आईचा जीव आहे म्हणल्यानंतर होय.
आईचा जीव हे बारक्या लेकाकडे लय असतो.
शेंडफळ.
शेंडफळ.
बारका लेक नाही, शेंडफळ असतं ते.
बारक्या लेकाकडे बारकं लेक तुझी शेंडफळ. शेवट नंबर एकदम.
ते जे शेवट नंबर असतो त्याचा लाड पण भरपूर
आणि मग ती तुम्हाला सांगतो काय म्हणते, मी काय नीटच व्हायना, माझं असंच झालं तसंच झालं. मग रडलं की मग आता कुठवर रडायचं म्हणलं, आता आता आम्ही करायचं तेवढं तर करतोय. आणि रडून आणि पडून आणि समजा ठीक गोष्टी होत्या त्या का भावा बहिणीनं. आता आपल्या पण जीवाची भरपूर हाल अपेष्टा झालेली आहे, भरपूर दिवस दवाखान्यात पण राहिलो. हा मग हे काय आपण मजान राहतोय का? आता आपल्याला बी वाटतंय की तिनं नीटनेटकं व्हावं, ठीक व्हावं. टायमिंग लागणार, कुठलीही गोष्ट लगेच होत नसते मित्रांनो. तिला बोलायला गेलं की वाटतं मग चिडचिड करते ती मला, पण नाही चिडचिड करायचा काय विषयच येत नाही की याच्यात. आज ना उद्या चालू होणारच आहे की ती पण. चल लवकर पिले.
आले मी, या ना मग पटकन.
कस काय भाजी चालली आहे?
आले मी. रट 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 रट.
कोणी केली?
कोणी केली म्हणजे? कोण बसलंय तिथं?
भारी
कोणी केलं पाहिजे? बाबांनी.
मामा.
म्या ना? मग मॅच केलंय.
<laughs>
इतकं भारी येतं काय तुम्हाला?
हो, विचार की त्याला.
समजा करत्यात, समजा मसाला आमच्याकडनं करून घेतात, तेव्हा ती कालवण करायला बस.
पण हाताला चव लागते, हाताला चव लागते का नाही?
एवढंच की हलवून घालून आम्ही
हा.
पाणी तापलं इकडं, गॅस बंद करा, स्टॉप करा.
नाही भाकरी करायच्यात ना.
कशात पाणी की?
ते होय, पाणी आपलं गरम केलेलं होत होत ते.
बस का समजा.
हा, होत.
अहो लय झालं, <laughs> लय कालवण झालं. खात नाही ती ही माळकरी.
कोण
ही
चुरून खात.
खाते ती चुरून रशी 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 रशी
रसी रसी <laughs> रशी म्हणतात का <laughs> आपण रशाला रशी म्हणतात.
रशी रशी द्या.
रशी द्या रशी.
मिसळ पाव खायचा का? हा,
हम्म.
मटण खायचं का?
पिया भाकरीचा डबा कुठे आहे हो पिठाचा?
इथंच आहे मामा.
चला श्रीगोंद्याला जाऊन येऊ फिरून.
अहो त्याला ही पाहिजे या.
काय
नाणं मगच वाजत गाणं.
हा.
खिशात असेल म्हणून मग काय
तिकडं पड नाव बघलं उगा ते रसा पालथवायचा सगळा.
नाही बाबा,
त्यांचं पडलं.
मामाचा जीव तळमळीला जायचा.
मामाचा कशाला रशा खाणाऱ्यांचा होईल.
मला काय करायचंय, माझं नाही तळमळत.
रसा खाणाऱ्यांचा.
आला का मटण राहील?
हम्म. हा. मटण काय मी एवढं खातोय, फक्त खायचं म्हणून खात असतो मी मटण.
हा.
खातो म्हणून खातो नुसतं. मग दोन चार बुटके असले की मला बास झालं.
काय माणूस आवडीने खातो पण नाही खाऊ वाटत नाही.
आम्ही दोघं किती आणतो मटण माहित आहे का? आमच्या दोघांना किती आणत असेल?
पावशेर.
हं.
नाही अर्धा किलो.
अर्धा किलो पावशेर.
आम्ही अर्धा किलो 3 दिवस खातो फ्रीज मध्ये ठेवू. पण आम्ही जास्त करून खातच नाही का ना मटण.
हम्म.
बिर्याणी असते आमच्याकडे.
तवा द्या होती तो तवा द्या आणि तुम्ही पिठाचा डब्बा द्या.
कुठं लांब ठेवलाय?
करते भाकरी. ही घासायला टाका चाकू वगैरे वगैरे.
तर चला, चालू आहेत आता यांच्या भाकरी. झालाय मस्त म्हणजे असा. आता एकदा त्याला इसराची फोडणी दिली की वखे
कालवण तयार.
तयार. आयला आळणी काढा, नाहीतर टाक चाल.
गॅस तरी फुल नाही. चटणी.
आळणी काढा, तुमच्या डोक्यात काय राहत नाही. तुम्हाला समध्या गोष्टी मला सांगावं लागते त्या. हो.
ही कायला?
कुठलं?
फेकून द्या तिकडे त्या ह्याच्यात भांड्यात. हे काय राडा भरपूर होतो गॅस.
तर मी एक झोप काढतो.
हा, झोपायचं नाही तर गादी हात राहावं लागते.
मग काय? नाही रे बाबा, ऊन लय लागते ह्याच्यात, कसलं गरम होतंय.
हा.
आम्ही माणसं नाही, आम्हाला नाही लागत.
कोणाला?
आम्हाला.
तुम्ही करताय आराम आणि मी काय करू मग?
हा.
10 वाजेपर्यंत झोपताय हा?
बाई पागल झालं.
आणि परत त्याला उठताय स्वयंपाकाला 1 वाजता.
हो, संध्याच्या आधी उठून भाऊ बहिणी मी एकटीच घरात झोपते.
किती वाजला? टायमिंग किती झाला आता? समजत नाही काय?
समधी बाहेर असतात.
हा,
मेन बाबड्या एक दोघच असतो घरात.
बाबड्या.
मेन बाबड्या माझा सोन्या घरात असतो.
आणि मी कुठं असतो? मित्र मी.
हे बाहेर बाहेर.
तुम्ही कुठं लोळता?
<laughs> कुठं बी लोळतात.
तुम्हाला जिथं जागा तिथं तिथं.
अरे बाय, अंगा खाली असतं का बाया काय?
अह,
हातरून घेतो का मी काय?
काय नाही घेत, नुसतं फक्त अंगाव.
हा.
नाही, 2 दिवस बायकोने अंगावर दिलं नव्हतं, खाली हातराय दिलं नव्हतं, म्हणून तसंच झोपत होत.
नाही नाही, अजिबात नाही. मग मी नुसतं ते रात्री सुद्धा तिथं भुईलाच लोळत होतो, गार लागल तिकडे पळायचो. तर चला मित्रांनो, आजचा बेत जरा झणझणीत अँड चमचमीत आहे.
काय देऊ?
तर या तुम्ही पण मित्रांनो आमच्या संग एन्जॉय करायला.
ऍड चमचमीत.
एन्जॉय एन्जॉय नाही, एन्जॉय करा या.
एन्जॉय, एन्जॉय. आमची एवढी इंग्लिश परफेक्ट नाही, आम्हाला काय समजू नका.
गोड बोलत्यात. गोड खायला मिळतंय मग तुम्हाला काय तर.
माझी आज बुबडी वळती काय मला कळना. पाहुणं रावलं यायचं म्हणलं तर आता बहिणीच्या घरी आहे.
गोड खायला मिळत. पाहुणं होऊन आपणच आलेलं आहे, तर आपल्याकडे कोणी यायचं पाहुणं?
हा, तर चला, असू दे उद्या आपल्या घरी. आजचा दिवस फक्त एन्जॉय, रविवार स्पेशल. तर चला, बाय बाय.
चल चलो हम हमारे घर.